पण हाच किस्सा घडला. आज किती तारीख साहेब?
आज 4 तारीख आहे.
4 तारीख आहे. मग 2 तारखेला ह्याच रस्त्याने गेलो, तिथं ट्रॅक्टर पलटी झालेला होता पुढं त्या दुकानाच्या पाठीमागे.
हां हां
त्यावेळेस आम्ही 2 तास इथं होतो रस्त्याला. काय करणार आणि सांगणार कोणाला? आणि त्यात असा विषय आहे.
हम्म.
बोला.
या रस्त्याची दयनीय अवस्था पाहून लोकच वैतागलेले. काही लोकांना 2-2 तास झाले, पाणी नाही, चहा नाही, काही खाण्यापिण्याची सोय नाही इथं. काय आड रस्त्याला आणि ट्रॅक्टरवाले मुजोरपणा करून रस्त्यातच चालवतात मध्ये ट्रॉलीवाले. त्यांनी निदान कमीत कमी साईड धरून चाललं तर एवढा प्रश्न नीट निर्माण होत नाही ना. मध्ये फेल झाल्यामुळे सगळं ट्रॅफिक जाम झाले.
ट्रॅफिक जर जाम झालं, हे फोर व्हीलरवाले काय थांबत नाही, हे मध्ये घुसतात आणि ते मध्ये घुसल्यावर मग ट्रॅफिक जाम अजून होणारच नाही.
काय ट्रक चालक म्हणले, तुम्हाला काय वाटतं बरं वाहन काय?
काय करणार? आता फार हे पाहुणे तर कटाळायला 3 तास रस्ता इथं म्हटलं काय कधी पोहोचायचं पुढं झालं. आता दररोजचा रोजचा हा प्रॉब्लेम आहे रोजचा.
नमस्ते, हा शेवगाव नेवासा रोड आहे. आम्ही आता जोहरापूर या ठिकाणी आहोत आणि मी पुण्यावरून येऊन जवळपास 1.5 ते 2 तास झालं एकाच ठिकाणी थांबलेलो आहोत. एकतर ऊसाचे ट्रॅक्टर आणि रोड खराब आणि हे येणाऱ्या गाड्या या ठिकाणी एक 1.5 ते 2 तास झालं या रस्त्याची ही अवस्था आहे. तर लवकरात लवकर जे कोण आपले लोकप्रतिनिधी असतील किंवा बाकीचे जे कोण राजकारणी सगळे जे आहेत, त्यांनी या जे रोजचा लोकांना होणारा त्रास आहे याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि या त्रासापासून लोकांना मुक्ती द्यावी.
साहेब, काय झालंय? काय झालंय?
इथं जुगाडवाल्याचं आहे ना टायर फुटलेला आहे आणि तो नेम मधोमध रस्त्यात उभा आहे.
हां हां बर बर
हा.
त्याच्या पुढे.
आता आहेत पोलीसवाले, चालू आहे त्यांची कारवाई.
अच्छा अच्छा.
हा.
काय प्रवासी म्हणून काय वाटतं बरं या रोडचं काय वाटतं?
काहीच नाही हो, काय खरं आहे या रोडचं. अशी एवढी परेशानी जर म्हणलं, आता 2 तास झाली आम्ही इथं याच्यामध्ये लाईन मध्ये उभा.
लाईनमध्ये उभा.
हो, एवढी परेशानी म्हणल्यावर काय उपयोग हो.
ठीक.
लबडीच काम झाले.